शेतजमीन खरेदी करण्याचा विचार करत आहात तर जमीन खरेदी करण्यापूर्वी ही बाब लक्षात घ्या की अनेक जमिनी संदर्भातील दस्तऐवज म्हणजेच कागदपत्र हे असतात. यात सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज म्हणजे टायटल डीड. म्हणजेच ज्या व्यक्तीकडनं तुम्ही जमीन खरेदी करत आहात त्या व्यक्तीच्या नावे जे काही जमीन आहे ती कशा स्वरूपात त्याच्याकडे आलेली आहे, त्याचा इतिहास काय आहे, तसेच तो व्यक्ती जमीन तुम्हाला विकत आहे परंतु त्या व्यक्तीसोबत अजून सह हिस्सेदार आहेत का हेही बघणं गरजेचं आहे. आणि असतील तर त्या सह हिस्सेदारांची संमती आहे का ते रजिस्टर डीड करण्यासाठी किंवा ती जमीन विक्री करण्यासाठी. त्याचप्रमाणे विक्री करार हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. जी जमीन तुम्ही विकत घेत आहात त्या जमिनी संदर्भात काय मोबदला ठरलेला आहे किंवा त्याच्या अटी शर्ती काय आहेत, तसेच त्या विक्री करारावर लोकांच्या सह्या देखील त्याचे असतात, तसेच साक्षीदारांच्या सह्या त्यावर असतात. त्याचप्रमाणे व्यवहार कशा पद्धतीने पूर्ण होणार आहे, म्हणजेच जी काही व्यवहार किंमत आहे ती कशा पद्धतीने तुम्ही देणार आहात, हा सर्व तपशील त्यावर असतो. आणि हा खरेदी करार नोंदणी झाल्यानंतरच त्याला कायद्याचे स्वरूप हे प्राप्त होत असतं, ही बाब देखील लक्षात घ्या. आता अशा कराराला कायद्याचे स्वरूप मिळवण्यासाठी तुम्हाला त्यावर शासनाची योग्य तो मुद्रांक शुल्क असतो तो भरणं आवश्यक आहे. आता मुद्रांक शुल्क भरला म्हणजे खरेदी खत झालं असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला मुद्रांक शुल्क भरल्यानंतर जो काही तुमचा दस्त आहे तो दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयामध्ये जाऊन नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आता अशा नोंदणीसाठी ज्या व्यक्तीकडनं तुम्ही जमीन खरेदी करत आहात तो व्यक्ती किंवा ते अनेक व्यक्ती, तसेच जो व्यक्ती खरेदी घेणार आहे तो व्यक्ती आणि साक्षीदार हे तेथे असणं आवश्यक आहे. त्यांच्या सह्या होणं गरजेचं आहे. त्यानंतरच तो दस्त हा नोंदणी केला जातो, ही देखील बाब लक्षात घ्या. त्याचप्रमाणे अनेकदा असे विक्रीचे व्यवहार हे कुलमुखत्यार पत्र याद्वारे म्हणजेच ज्या व्यक्तीला त्याचे अधिकार दिलेले आहेत त्यांच्याद्वारे देखील होत असतं. त्यामुळे याची देखील माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे.